हसा आणि हसलंच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका.
ए कजरी, माझा रस्ता सोड, चल हो बाजूला. मी काय तुझ्या पिल्लांना मारायला वगैरे आलो नाहीये, मी तर इथं फिरायला आलोय. हे बघ, तू इथं आलाच कशाला? तू माझ्या पिल्लांना नजर लावशील. चल हो इकडून, बाजूला हो. अगं मी तर चाललोय, तूच माझा रस्ता अडवलाय आणि मलाच म्हणते हो बाजूला. अरे बापरे, इकडे तर लय मोठे झगडे लागणार आहे. अरे बापरे, खूप मोठे झगडे चालणार आहे, खूप मजा येणार आहे. हे बघ बोक्या, तू स्वतःला शहाणा नको समजूस. आता जातोस का नाही इकडून? नाहीतर बघू तुझ्याकड. ए, तुझ्या पिल्लं लय सोन्याचे आहे ना, तर कुणाच्या तरी घरात जाऊन ठेव, अशी ठेवू नको उघड्यावर. आम्ही तर येणार. हे बघ, मी उघड्यावर ठेवीन नाही तर कुठेही ठेवीन, माझी मर्जी, तुला काय करायचंय? अरे बापरे, लय मोठा झगडा चालू इकडे अजून पण, काय थांबायचं नावच घेत नाही. हे डॉगी, अरे बघ रे, तुझ्या इकडे झगडा चालू आहे. अरे खरंच की लय मोठा झगडा चालू इकडं मांजरांचा. आता ग बाया, खरंच काय? आता मला पण बघायला जायला पाहिजे. थांबा थांबा, मी पण येते बघायला, मी बी एन्जॉय करते. अगं ए स्नोई, बाहेर नको जाऊ, इकडे तिकडे नको फिरू. कुत्रे लोक चांगले नाही ग. तुला काय झालं तर आईच्या आत्म्याला लय त्रास होईल. एक तर तू आईची जिम्मेदारी आता माझ्या डोक्यावर पडली आहे ना, म्हणून मला तुझी काळजी घ्यायला लागते ग स्नोई. हो दादा, मी कुठेच जात नाही, उगाच नको काळजी करू दादा, मला समजतंय. आता ग बाया, हा बोका तर लईच आपल्या बहिणीची काळजी घ्यायला लागली. अरे बापरे. अगं ए मने, माझ्याशी लगीन करशील का ग? मला सुंदर चॉकलेटचा बंगला हवाय, तू देशीलस का? तर बोल, तरच मी तुझ्याशी लगीन करन. अगं मने, पण त्या बंगल्याला मुंग्या लागतील. अरे काय मुंग्या बिंग्या लागणार नाहीत. अगं मने ऐक जरा, माझ्याकडे छोटंसं झोपडं आहे, त्यात आपण लय सुखी राहू. काय करतेस त्या चॉकलेटच्या बंगल्याला? अगं सगळ्या मुंग्या लागतील त्यात. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. अगं ऐक मने, नको नको, आपण झोपडीमध्ये राहू, खूप खुश राहू. आता ग बाया, हिला तर सुंदर चॉकलेटचा बंगला हवाय, ही तर खरंच येडी झाली. ए अनन्या, काय घातलंस ग हे गळ्यात? चल काढून टाक, नको आपल्याला नाही चांगलं दिसत ते. चल काढून टाक ग अनन्या, नको आपल्याला, नको अनन्या. ए गप ग, माझ्या मालकीन आईने घातलंय गळ्यामध्ये लाडानी. तू कशाला काढतेस ग? तुझ्या गळ्यात नाही घातलं म्हणून माझ्या गळ्यातलं काढतेस काय?
काय ग चिंके, कुठं जात असतेस ग फिरायला? किती तुझ्या अंगाला घाण असते, सगळं मलाच साफ करायला लागतं. तुझं तर काय बाई स्वतःकडे लक्ष नाही. तू तर मला एवढी साफ नाही करत तेवढी तर मी तुला साफ करते. पूर्ण आंघोळ मीच तुला घालते. अशी काय बाई तू एवढी का घाण राहतेस ग? जरा साफ राहत जा ना ग. किती बरं हा घाण आहे तुझ्या अंगावर. हा काय कळतं की नाही तुला? कशाला इतकी बाहेर फिरत असते? घरात बसून आराम करत जा ना. अगं अनन्या, माझ्या माने जवळ पण जरा साफ कर ना ग, तुझा तर जास्तच व्हायला लागला. आता ग बाया, ही मांजर तर आपल्या बहिणीकडून सगळी काम करून घ्यायला लागली. बाई, या बाहेरच्या मांजरांनी तर लय उत आणलंय, लय मस्ती करतात ते. त्यांच्या आई बरं ते विचारायलाच नको, खूप मस्ती करतात ते. त्यांच्या आई नुसती सगळ्यांना घुरत असते. आमचं तर जीणं हराम केले त्या बाहेरच्या पिल्लांनी आणि त्यांच्या आईनी. हो ग चिंके, खरंच की खूप वैताग आलाय ग. काय करायचं का ग त्यांचं? बघ बाई, तूच जाऊन जरा बाहेर काय करतात बघ आणि लक्ष दे काय करतात ते. आणि मला सांग. लय वैताग आलाय बाया या पिल्लांचा. ए पिल्लांनो, चुपचाप बसा तिकडं. हा, जास्त शहाणपणा करायचा नाही, वरती यायचं नाही, समजला ना? तुमच्या आई तर आमच्यावर लय दादागिरी करायला लागली. चुपचाप बसा तिकडच, येऊ नका वरती, नाही तर तुम्हाला मीच मारन आता, घुरून घुरून मारन तुम्हाला, समजलं ना? जेवढं भेटतं तेवढं खा, गप गप बसा खाली तर.